नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. तर आज उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला घरबसल्या संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मिक्स बटाटा या ठिकाणी आपल्याला या मध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर लहान, त्याचबरोबर मीडियम, त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्याची मिक्स आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक या ठिकाणी प- पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटे पाहायला मिळतात. तर तळेगाव बटाट्यांचे दर जे आहेत ते या बटाट्यासाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर दर जे आहे ते साधारणतः कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आवक जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या साईजमध्ये बटाट्याची आवक मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी भावाने विकले जात आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्यांचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळत होते, परंतु एवढ्या चा पाच ते सहा दिवसापासून बटाट्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते.